नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या सगळ्यांचे म्हणजे प्राईम टाईम महाराष्ट्राचे जे तुम्ही सगळे प्रेक्षक आहात या सगळ्या प्रेक्षकांचे मला अगदी मनापासून आभार मानायचे आहेत. ते यासाठी कारण प्राईम पॉईंट हा जो आमचा एक विशेष कार्यक्रम आहे जो दररोज रात्री आठ वाजता आम्ही अपलोड करत असतो आणि तो माझा कार्यक्रम त्याच्यामध्ये मी विश्लेषण करण्याचा एक छोटासा अल्पसा प्रयत्न करत असतो. आणि या प्राईम पॉईंटला तुम्ही सगळ्यांनी जो भरभरून प्रतिसाद दिला आहे, म्हणजे काही जे आमचे व्हिडिओज आहेत, माझे जे व्हिडिओज आहेत प्राईम पॉईंटचे, ते अगदी लाखांचे व्ह्यूजसुद्धा त्यांनी पार केलेले आहेत. आणि हे खरं तर यश केवळ तुमच्यामुळे आहे. म्हणजे तुम्ही ते व्हिडिओज बघता, त्याला प्रतिसाद देताय, तुम्ही छान कमेंट्सही मला करता. कधीकधी मला अगदी चुकलो असेल तर तुम्ही मला म्हणजे दोन शिव्यासुद्धा हसडता, पण त्याचबरोबर तुम्ही मी कोणते विषय घ्यावेत किंवा मी काय करायला हवं हे देखील मला तुम्ही तुमच्या कमेंट्समधनं सूचित करत असता. मग मी आता ह्या सगळ्याचा आभार का मानतोय तुमचे, तर प्राईम पॉईंटचा जे व्हिडिओज आहेत याला हा जो आत्ता मी व्हिडिओ करतोय हा शंभरावा व्हिडिओ आहे. म्हणजे प्राईम पॉईंटचे शंभर व्हिडिओ पूर्ण झालेत. हे पूर्ण होत असताना याच्या मागे केवळ तुमचा प्रतिसाद आहे आणि म्हणूनच मी तुमचे आभार अगदी मनापासून मानण्या मानण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही सगळ्यांनी असंच भरभरून प्रेम हे प्राईम पॉईंटवरही करावं आणि प्राईम टाईम महाराष्ट्राच्या आमच्या या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही असाच भरभरून प्रतिसाद द्यावा, हीच खरं तर माझी इच्छा आहे. बरं, आता विषयाकडे वळतो. खरं तर आज दिवसभर कोणता विषय घ्यायचा मला समजत नव्हतं, कारण जर तुम्ही टी व्ही बघितला असेल, न्यूज चॅनल्स बघितली असतील तर दिवसभर एकच बातमी खूप वेळा चाललेली आहे, ती म्हणजे नवी मुंबईमधलं जे एअरपोर्ट होतं आहे आणि खरंच अत्यंत अतिभव्य भव्य दिव्य असं एक नवी मुंबईचं दिबा पाटील ज्याचं नाव त्याला देण्यात आलेलं आहे असं एअरपोर्ट होत आहे. आता याच्यावरही आमचे माझे जे सहकारी आहेत त्यांनी सुद्धा व्हिडिओज केलेले आहेत. मग आता आपण काय विषय घ्यावा या प्रश्नांमध्ये मी होतो आणि तेवढ्यात मग माझी नजर जी आहे ती sangali जिल्ह्याकडे वळाली किंवा sangliतल्या राजकारणाकडे वळाली असं थोडक्यात आपण म्हणूयात. त्यामुळे आज मी थोडंसं jayant patil जे आहेत, जयंत पाटलांच्या त्यांना घेऊन हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय. यातले माझे जे मुद्दे आहेत ते तुम्हाला पटले आवडले तर अगदी जरूर त्याचा स्वीकार करा, नाही पटले खटकले तर तेही मला नक्की कळवा. jayant patil म्हणजे एकतर राष्ट्रवादी sharad pawar गट, शरद पवारांचे अत्यंत जवळचे विश्वासू असे नेते आणि एक अनुभवी नेते.
म्हणून आपण जयंत पाटलांकडे बघू शकतो. जयंत पाटलांचं राजकारण आपल्याला माहिती आहे, अत्यंत मितभाषी म्हणजे कमी बोलतील पण मुरब्बी राजकारणी, किंवा काय डाव टाकायचे आणि कुणावर टाकायचे, ते कसे टाकायचे, अत्यंत या गोष्टींची प्रगल्भता असणारे jayant patil आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. एक चर्चा अशी सुरू झाली की jayant patil हे सध्या शांत का आहेत, असा एक सध्या प्रश्न विचारला जातोय की jayant patil खूप शांत झाले, म्हणजे कधीपासून शांत झालेत, तर इशारा सभा ही भाजपनी जी sangali मध्ये घेतलेली होती इशारा सभा, या सभेनंतर jayant patil काहीच बोलत नाहीयेत, त्याच्यावर त्यांनी कोणताच प्रतिसाद दिलेला नाहीये, ते शांत झालेत. मग ते शांत का झालेत असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. आता मुळात हे प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण काय आहे ते तुम्हाला सांगतो. जयंत पाटलांसारखा नेता, जयंत पाटलांसारखा मुरलेला नेता हा आपल्याकडे असावा असं भाजपला वाटतं, नव्हे तर भाजपचे जे अगदी वरच्या फळीतले जे नेते मंडळी आहेत, कशाला अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील किंवा त्या फळीतले जे नेते आहेत, यांना वाटतंय की jayant patil यांनी भाजपमध्ये यावं आणि यासाठी बरेच प्रयत्न करण्यात आले. तुम्हाला माहिती असेल, आठवत असेल तर अगदी लोकसभेपासून jayant patil हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशा देखील चर्चा झाल्या, पण जयंत पाटलांनी एक तर या गोष्टीवर प्रतिक्रिया देणं टाळलं, कधी कधी तर त्यांनी अतिचर्चा झाल्यानंतर या गोष्टीचा माध्यमांसमोर येऊन इन्कारही केलेला आहे. लोकसभेमध्ये ही चर्चा झाली, मग लोकसभेनंतर विधानसभेच्या तोंडावर पुन्हा ही चर्चा झाली, पण जेवढ्या वेळा ही चर्चा झाली तेवढ्या वेळेला जयंत पाटलांनी ही चर्चा फेटाळून लावली. त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, मी अशा कुठेही म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारांना सोडून मी दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाहीये आणि अशा या सगळ्या ज्या चर्चा आहेत, एक तर या अफवा आहेत किंवा कोणीतरी जाणीवपूर्वक या चर्चा पसरवत आहेत, मी जाणार नाही, हे त्यांनी अगदी ठाम शब्दामध्ये, स्पष्ट शब्दामध्ये, निसंदिग्ध शब्दामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात काय, तर भाजपच्या या सगळ्या प्रयत्नांना खीळ बसली की jayant patil काही येत नाहीत. आता एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याकडे येत नाही ना, तेव्हा भाजपची एक स्ट्रॅटेजी असते. भाजपची म्हणूयात किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आपण म्हणूयात, एक रणनीती भाजपमध्ये आपल्याला कायम बघायला मिळते. ज्या नेत्याला आपल्याकडे ओढायचं आहे मग त्याच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची यांचे एक ज्याला आपण म्हणूयात एक केडर आहे किंवा त्यांचं एक जो एक गट आहे, एक ग्रुप आहे, हा जो ग्रुप आहे तो सक्रिय होतो आणि मग तो वेगवेगळ्या मार्गाने त्या व्यक्तीला लक्ष्य करतो, ज्याच्यामुळे ती व्यक्ती विचलित होईल. म्हणजे आता थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे तुम्हाला पुढे जाण्याच्या आधी थोडंसं स्पष्टीकरणही देतो की आता चित्रा वाघ आहेत. चित्रा वाघ या कोणाला लक्ष्य करतात तर त्या सुप्रिया सुळेंना करतात. gopichand padalkar कुणाला लक्ष्य करतात तर gopichand padalkar हे एकतर sharad pawar किंवा अजित पवार यांना लक्ष्य करतात. नितेश राणे जे आहेत ते कुणाला लक्ष्य करतात तर ते उद्धव ठाकरेंना लक्ष्य करतात. त्याचप्रमाणे gopichand padalkar यांनी jayant patil यांना लक्ष्य करायला सुरुवात केली, राष्ट्रवादीला लक्ष्य करायला सुरुवात केली. या सगळ्याला देखील न जुमानता न घाबरता jayant patil कुठेही विचलित झाले नाहीत. उलट जयंत पाटलांनी असं एक विधान सुद्धा केलं की तुम्हाला जे काही करायचं आहे, तुम्हाला काही चौकशा लावायच्या असतील त्या लावा, तुम्हाला माझ्या मागे सीबीआय लावायचं असेल ते लावा, ईडी लावायची, ईडीची चौकशी करायची असेल ती करा, पण मी काही शरद पवारांची साथ सोडून यायला तयार नाही. थोडक्यात आपण या सगळ्याची एक पार्श्वभूमी बघितली. त्यामुळे सगळे प्रयत्न झाल्यानंतर भाजपला हे कळून चुकलं की आता jayant patil हे काही भाजपमध्ये येण्यास इच्छुक नाही आहेत. आणि मग त्यानंतर gopichand padalkar हे यांनी जयंत पाटलांना टार्गेट करायला सुरुवात केली. ही सुरुवात झाल्यानंतर मग जयंत पाटलांचा जो गट आहे तो देखील सक्रिय झाला, तोही आक्रमक झाला की आमच्या नेत्याला तुम्ही जर टार्गेट करताय, आमच्या नेत्याला जर का तुम्ही बोलताय तर कदापिही आम्ही ते सहन करणार नाही, आम्ही ते खपवून घेणार नाही. या पद्धतीने आपण बघितलं तर मग जयंत पाटलांचा जो गट आहे तो सक्रिय झाला. मग त्यांनी सुद्धा सभा घेऊन त्या सभेमध्ये बरं त्या सभेमध्ये या जयंत पाटलातल्या पाटलांच्या गटांमधल्या काही मंडळींनी देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं, देवेंद्र फडणवीसांच्या पत्नीला त्याच्यामध्ये लक्ष्य करण्यात आलं. आता हे सगळं का केलं तर gopichand padalkar जेव्हा बोलतायत तेव्हा गोपीचंद पडळकरांच्या मागे त्यांचा बोलविता धनी कोण आहे किंवा गोपीचंद पडळकरांच्या मागे कोण आहे तर हे सगळ्यांना माहिती आहे, अगदी महाराष्ट्राला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस हे गोपीचंद पडळकरांच्या मागे आहेत आणि त्यामुळेच gopichand padalkar हे अशा पद्धतीने बोलायचं धाडस करत असतात. तर त्यामुळे त्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करण्यात आलं किंवा त्यांच्या पत्नीला लक्ष्य करण्यात आलं, जे की देवेंद्र फडणवीसांना फारसं रुचलं नाही, आवडलं नाही आणि याबाबत त्यांनी जयंत पाटलांशी बोलून सुद्धा दाखवलं की अशा पद्धतीने तुम्ही कौटुंबिक वार करणं हे अयोग्य आहे.
तुमचा माझा जो काही आपला वाद असतो तो राजकीय आहे. अशा पद्धतीने कौटुंबिक वार करणं हे आपल्या संस्कृतीला धरून नाही. आणि मग त्यानंतर एक इशारा सभा, म्हणजे शेवटी देवेंद्र फडणवीसांवर किंवा अशी जेव्हा कुटुंबावर टीका होते तेव्हा भाजपकडनं सुद्धा इशारा सभा घेण्यात आली की याला सडेतोड उत्तर देण्यासाठी. आता गोपीचंद पडळकरांच्या बाबतीतही मंगळसूत्र चोर वगैरे अशा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग गोपीचंद पडळकरांची जीभ घसरली आणि त्यांनी सुद्धा जयंत पाटलांच्या बाबतीमध्ये नको ते विधान केलं. खरं तर आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला अशी विधानं मग ती कुणीही करोत ही शोभा देत नाहीत, हे तितकंच सत्य आहे जे गोपीचंद पडळकरांनी सुद्धा केलं. पण यानंतर भाजपनी इशारा सभा घेतली जी की jayant patil आणि त्यांच्या समर्थकांसाठी एक इशारा देण्यासाठी म्हणून ही सभा आयोजित करण्यात आली. आता या सभेमध्ये चंद्रकांत दादा पाटील जे आहेत, चंद्रकांत दादा पाटलांनी स्पष्ट शब्दामध्ये या सभेमध्ये jayant patil भाजपमध्ये येणार आहेत या चर्चांना पूर्ण विराम दिला. म्हणजे थोडक्यात काय, तर त्यांनी भाजपची दारं बंद करून टाकली. आता त्यांनी दारं बंद का केली, तर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की jayant patil कोणतेही जरी प्रयत्न केले तरी भाजपमध्ये यायला अनुकूल नाही आहेत, तेव्हा चंद्रकांत दादा पाटलांनी असं सांगितलं की जयंत पाटलांना जर का आमच्यामध्ये आम्ही घेतलं तर त्यांना gopichand padalkar तुम आगे बढो असं मागे बसून म्हणावं लागेल. त्यामुळे जयंत पाटलांनी ठरवायचं हे सगळं. आणि दुसरं, आमच्या कार्यकर्त्यांशी मी जेव्हा बोललो तेव्हा आमचे कार्यकर्ते जे आहेत sangali, त्यांचं असं म्हणणं आहे की jayant patil आपल्यात नको. म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जयंत पाटलांना घेण्याच्या बाबतीमध्ये नाराजी आहे. असं वक्तव्य करून जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा ज्या आत्तापर्यंत होत होत्या त्याला चंद्रकांत दादा पाटील यांनी पूर्णविराम दिला. एवढंच बोलून ते थांबले नाही, ते असंही म्हणाले की याबाबत कार्यकर्त्यांची काय भावना आहे ही मी सगळी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे, हेही त्यांनी सांगितलं. आता या सगळ्यामधनं स इशारा सभेनंतर मग ही चर्चा सुरू झाली की jayant patil यांनी या सगळ्याला उत्तर का नाही दिलं, jayant patil शांत का बसलेत. तुम्हाला मी एक सांगतो, म्हणजे जो काही जयंत पाटलांचा आपण एक राजकीय व्यक्ती म्हणून जेव्हा अभ्यास करतो, jayant patil हे शांत वृत्तीचेच आहेत, पण ते शांत आहेत म्हणजे त्यांच्या डोक्यात काही चालू नाही आहे असा त्याचा अर्थ होत नाही.
जयंत पाटलांनी जर ठरवलं एखाद्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे तर तो ते करतातच. आणि म्हणूनच आता मी म्हणतोय की जयंत पाटीलही शांत नाही आहेत. जयंत पाटलांच्या डोक्यात gopichand padalkar गेलेले आहेत आणि आता या गोपीचंद पडळकरांना धडा शिकवायचाच असा चंग हा jayant patil, त्यांचे समर्थक, त्यांचा जो गट आहे यांनी बांधलेला आहे की आता गोपीचंद पडळकरांना धडा शिकवायचाच. आता गोपीचंद पडळकरांना धडा शिकवायचा म्हणजे काय, तर सांगलीमध्ये भाजपला नेस्तनाबूत करायचं, म्हणजे आपण कुठलेही शाब्दिक वार न करता आता भाजपलाच सांगलीमधनं हद्दपार करून टाकायचं असाच चंग हा jayant patil समर्थकांनी बांधलाय, अशी एकूण कुजबूज, अशी एकूण चर्चा. आता या बाबतीमध्ये त्यांच्या काही बैठका सुद्धा होणार आहेत आणि काही त्याच्यामध्ये रणनीती सुद्धा ठरवली जाणार आहे. तर हा एक भाग. आता जी रणनीती ठरवली जाणार आहे त्यातला दुसरा भाग असा आहे की भाजपला जर का नेस्तनाबूत करायचं असेल तर महाविकास आघाडीला आपल्याला इथे स्ट्रॉंग करावं लागेल. म्हणजे राष्ट्रवादी sharad pawar गट, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना गट यांना एकत्रित आणून आपल्याला भाजपच्या विरुद्ध लढा द्यावा लागणार आहे. हा लढा देत असताना एक रणनीतीचा भाग असा सुद्धा आहे की जे विश्वजित कदम आहेत काँग्रेसचे, या विश्वजित कदमांच्या हातात हात घालून विश्वजित कदमांना आपल्या बरोबर घेऊन सांगलीमध्ये भाजप हटाव हे एक ज्याला म्हणतो आपण राजकारण तिथं खेळायचं अशा पद्धतीची आखणी ही jayant patil गटाकडनं सुरू झालेली आहे. विश्वजित कदमांच्या बाबतीबरोबर त्यांची काही चर्चाही झालेली आहे. त्यांची आगामी काळामध्ये म्हणजे पुढच्या एक आठ ते दहा दिवसामध्ये बैठकही होणार आहे या बाबतीमध्ये आणि मग पुढची जी रणनीती आहे ती कसं जायचं, काय करायचं, कोणत्या मुद्द्यांवर भाजपवर प्रहार करायचा याची रणनीती ही तयार होणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं jayant patil शांत नाही आहेत, jayant patil गप्प आहेत याचा अर्थ ते काहीच विचार करत नाहीयेत असं नाहीये. धडा शिकवायचा आहे भाजपला, धडा शिकवायचा आहे गोपीचंद पडळकरांना, हे मात्र निश्चित झालेलं आहे. आता या सगळ्यामध्ये अजून एक नाव सांगलीतलं ते म्हणजे संजय काका पाटील. आता संजय काका पाटील हे भाजपमध्ये होते, लोकसभेला ते हारले, त्यानंतर ते राष्ट्रवादीमध्ये गेले, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे गेले, तिथे विधानसभा त्यांनी लढवली आणि विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचा पराभव झाला आणि ते सुद्धा परत आता भाजपमध्ये येऊ पाहतायत. पण भाजपने त्यांना कोणताही ग्रीन सिग्नल दिलेला नाही. अजून त्यांच्यासाठी दारं उघडणं जाऊ देत, किलकिली सुद्धा केली नाहीत. आत्ताच्या या इशारा सभेमध्ये चंद्रकांत दादा पाटील यांनी संजय काका पाटलांच्या बाबतीमध्ये सुद्धा विधान असं केलेलं आहे, म्हणजे संजय काका पाटलांचं काय करायचं यावर चंद्रकांत दादा पाटलांनी तो जो चेंडू आहे तो अजित पवारांच्या कोर्टामध्ये ढकलला आहे. म्हणजे त्यांनी असं विधान केलं की संजय काका पाटलांचं काय करायचं हे त्यांचे जे काही प्रमुख आहेत ते ठरवतील, अशा पद्धतीने त्यांनी अजित पवारांच्या कोर्टामध्ये बॉल टाकला. याचाच अर्थ भाजपमध्ये आत्ता तरी त्यांना परत येण्याचा कोणताही मार्ग नाही, हाच त्यातनं सूचित करण्याचा भाग होतो. पण मग आता अशा वेळेला जर का ते भाजपमध्ये जाऊ पाहतायत, याचा अर्थ राष्ट्रवादीमध्ये त्यांना काही राहायचं नाहीये. आता जर राष्ट्रवादीमध्ये राहायचं नाहीये आणि भाजप आपल्यासाठी दार उघडत नाहीये, अशा वेळेला संजय काका पाटील पुढची भूमिका काय घेणार हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण एकूण sangali चं राजकारण आता ज्या पद्धतीने फिरतंय याच्यामध्ये संजय काका पाटलांचा सुद्धा रोल हा महत्त्वाचा राहणार आहे. आता तासगावमध्ये त्यांची देखील सभा होणार आहे, त्या सभेमध्ये कार्यकर्त्यांच्या समोर संजय काका पाटील काय बोलतील हे देखील फार बघणं महत्त्वाचं आहे आणि संजय काका पाटील देखील काय भूमिका जाहीर करतात हे तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. थोडक्यात काय तर sangali मध्ये आगामी काळामध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना घेऊन जी तिथली राजकीय समीकरणं आहेत ही राजकीय समीकरणं खूप बदलणार आहेत आणि या राजकीय समीकरणांची जी बदलणार आहेत त्याच्यामध्ये भाजपला sangali मधून कसं नेस्तनाबूत करायचं हीच एकमेव रणनीती त्यामध्ये आखली जाणार आहे. तुम्हाला माझ्या या व्हिडिओतले मुद्दे आवडले असतील, पटले असतील तर जरूर कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत आमचं चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.